solapurloksabha मतदारसंघाचे भाजपाचे तरुण तडफदार उमेदवार रामभाऊ सातपुते हे मतदारसंघामध्ये फिरतायत, मात्र त्यांच्या बरोबरीनं त्यांच्या सौभाग्यवती संस्कृतीताई सातपुते याही प्रचारामध्ये सक्रिय आहेत. एकूणच या निवडणुकीच्या आंदोलनानं त्या ठिकाणी कोर्टीच्या शंभू महादेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या आलेला होता. आपण त्यांच्याशी त्या ठिकाणी चर्चा करूया. ताई, मतदारसंघामध्ये रामभाऊ जितक्या ताकदीनं फिरतायत तितक्याच ताकदीनं तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी फिरताय. काय वातावरण नेमकं आणि कशा पद्धतीचा त्या ठिकाणी प्रतिसाद लोकांकडून मिळतोय?
फार सकारात्मक प्रतिसाद आहे आणि लोकांचा दिवसेंदिवस वाढत जाणारा रामजींप्रतीचा विश्वास आणि प्रेम, आत्मीयता हे दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. किंबहुना आता लोकसभा, solapurloksabha क्षेत्र हा एक परिवाराचा भाग झालेला आहे आणि परिवार म्हणून मी माझ्या सगळ्या माता भगिनींपर्यंत आणि माझ्या परिवारातल्या सदस्यांपर्यंत जास्तीत जास्त रीतीने पोहोचण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते आहे.
प्रचारामध्ये त्या ठिकाणी कौटुंबिक जे आयुष्य आहे ते थोडंसं कुठेतरी बाजूला गेलं आहे, धावपळ होते आणि त्याच्यामधून त्या ठिकाणी कसं नेमकं किती वाजता त्या ठिकाणी दोघांची चर्चा होते आणि दुसऱ्या दिवशीचं नियोजन सुरू होते?
आश्चर्य वाटत असेल तुम्हाला, पण मी दोन तीन वेळा सलग त्यांना पाहिलेलं आहे, ते रात्री दीड दोन वाजता जेवण करत आहेत. किंबहुना तीन ते चार तासाची त्यांची झोप आहे आणि पुन्हा दिवसभराने रामजी त्यांच्या उत्साहाने पूर्ण कामाला मार्ग का कार्य मग्न होऊन जातात.
काय सांगचाल, सोलापूर लोकसभेमध्ये आत्ता अगदी अंतिम टप्प्यामध्ये प्रचार आलेला आहे, अगदी काही दिवसानंतर मतदान आहे, मतदारांना काय आव्हान असणार आहे आणि एकूण तुम्हाला काय वाटते?
हां, बघा, मतदारांसाठी मला एक सांगायचं आहे की रामजींनी त्यांच्या भाषणात काही मुद्दे मांडलेले आहेत. सोलापूरसाठी दुहेरी पाईपलाईनची व्यवस्था अतिशय प्रभावीशालीपणे काम करण्यासाठी ती त्यासाठी ते मार्गी लावणार आहेत. सोलापूरमध्ये एअरपोर्टची व्यवस्था होईल. सोलापूरमध्ये एअरपोर्ट मार्गी लागल्यानंतर तिथले व्यवसाय आपल्याला व्यवसाय विकसित चांगल्या दृष्टीने होतील. I T park आणण्या आणण्याचा आपण त्या ठिकाणी I T park, textile park, M I D सीचं एक्सपान्शन हे करण्याचा आणि त्यासाठी ते मार्गी लावण्याचा प्रश्न मार्गी मार्गीच्या चांगल्या प्रकारे लावतील असं रामजी त्यांना त्या भाषणातून म्हणालेले आहेत. आणि निश्चितच आपण बघाल, ते माळशिरस विधानसभेचे आमदार असताना त्यांच्या कार्याची शैली जर आपण पाहिली तर त्यांनी चांगल्या प्रकारे विविध प्रकारचा महाराष्ट्रातून निधी, मुंबईमधून निधी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे माळशिरसमध्ये आणला. तर निश्चितच मला विश्वास आहे की दिल्लीतूनही चांगला भरघोस निधी या ठिकाणी सोलापूरला मिळेल आणि सोलापूरचा विकास निश्चितच होईल. हा एक विकासाचा भाग झाला. पण मी या ठिकाणी सांगू इच्छिते की ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या हिंदूंच्या अस्मितेची निवडणूक आहे. तर आपल्याला देवासाठी, देशासाठी, धर्मासाठी आपल्याला एकत्रित राहावं लागेल.
तर या होत्या संस्कृतीताई सातपुते आणि निश्चितपणानं सोलापूरच्या विकासासाठी जनता त्या ठिकाणी भरभरून मतदान करून निवडून देईल हा विश्वास संस्कृती सातपुते यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. एबी मराठीसाठी मी समाधान कोर्टीहून.